नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विविध पदासाठी भरती सुरू झालेली आहे. ज्या तरुणांना सरकारी बँकेत नोकरी करायची आहे त्यांनी या नोकरीसाठी लवकरात लवकर अर्ज करायचे आहेत. चला तर मग जाणून घेऊया या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया. त्यामध्ये State Bank of India S C O अंतर्गत Deputy V C I T Architect, Assistant V C, Senior Specialist Executive आणि असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट पदाच्या एकूण अठ्ठावन्न रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. आवश्यक कागदपत्रासह अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भरतीचा प्रकार, श्रेणी आणि विभाग यामध्ये मित्रांनो, ही एक सरकारी नोकरी आहे व केंद्र सरकारची नोकरी मिळवण्यासाठी सुवर्ण संधी तुमच्याकडे आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया अंतर्गत ही भरती राबवली जात आहे. पदाचे नाव आहे Deputy Vice President, Assistant Vice President, Senior Special Executive या पदासाठी भरती करण्यात येणार आहे. तर एकूण रिक्त जागा ह्या अठ्ठावन्न आहेत. पदाचे नाव आणि तपशील बघूया. पदाचे नाव आहे डेप्युटी व्हाईस प्रेसिडेंटसाठी तीन रिक्त जागा आहेत, असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंटसाठी तीस रिक्त जागा आहेत आणि सिनियर स्पेशल एक्झिक्युटिव्हसाठी पंचवीस रिक्त जागा आहेत. आणि शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. त्यामध्ये पद क्रमांक एक डेप्युटी व्हाईस प्रेसिडेंट याच्यासाठी शैक्षणिक पात्रता ही बी ई बी टेक, त्यामध्ये संगणक विज्ञान, संगणक विज्ञान आणि अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, सॉफ्टवेअर अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन अभियांत्रिकी केलेलं पाहिजे. तसेच M C A, M Tech, M S किंवा संगणक विज्ञान, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक आणि कम्युनिकेशन अभियांत्रिकी केलेलं पाहिजे किंवा बी सी ए किंवा बी बी ए केलेलं पाहिजे किंवा दहा वर्षाचा अनुभव पाहिजे. तर पद क्रमांक दोनसाठी असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंटसाठी शैक्षणिक पात्रता ही बी ई बी टेक केलेलं पाहिजे आणि त्यामध्ये संगणक विज्ञान, संगणक विज्ञान आणि अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, सॉफ्टवेअर अभियांत्रिका, इलेक्ट्रिकल्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन अभियांत्रिका, M C A, M Tech, M S संगणक विज्ञान, माहिती तंत्रज्ञान त्यामध्ये केलेलं पाहिजे. यापैकी कोणतंही तुम्ही केलेलं पाहिजे. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि कम्युनिकेशन अभियांत्रिकी देखील अस कोणतंही असो, याच्यापैकी तुम्ही एक केलेलं पाहिजे आणि आठ वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक तीनसाठी शैक्षणिक पात्रता पदासाठी ती सिनियर स्पेशल एक्झिक्युटिव्हसाठी शैक्षणिक पात्रता ही बी ई बी टेक केलेलं पाहिजे. त्यामध्ये तुम्ही संगणक विज्ञान असो किंवा संगणक विज्ञान आणि गणित अभियांत्रिकी असो किंवा माहिती तंत्रज्ञान किंवा सॉफ्टवेअर अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन किंवा एम सी ए किंवा एम एम टेक किंवा एम एस सी किंवा संगणक विज्ञान, माहिती तंत्रज्ञान किंवा इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन इंजिनिअरिंग यापैकी कोणताही एक केलेलं पाहिजे आणि सहा वर्षाचा अनुभव पाहिजे. वयाची अट ही नोकरी करणाऱ्यासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम तुमच्यासाठी वयाची अट आहे. S C S S S C S टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये, तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. पद क्रमांक एकसाठी एकतीस ते पंचेचाळीस वर्ष वयाची अट आहे. पद क्रमांक दोनसाठी एकोणतीस ते बेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं गरजेचं आहे. पद क्रमांक तीनसाठी सत्तावीस ते चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण हे नव नवी मुंबई आहे. अर्जाची फी ठा फी लागणार आहे. जनरल आणि ओ बी सीसाठी सातशे पन्नास रुपये फी घेतली जाणार आहे. त्यामध्ये S C S T P W D करिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. तर महत्त्वाचे तारखा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर अर्जाची पद्धती ऑनलाईन आहे. काही पदासाठी C C T C C C T C पस्तीस ते पंचेचाळीस लाख रुपये आहे. याबाबत सर्व माहिती वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. या नोकरीसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यावी लागणार नाही. उमेदवाराची निवड ही परीक्षेच्या आधारे निवड परीक्षेच्या आधारे केली जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन ऑनलाईन वेबसाईटची लिंक दिली जाईल, ती चेक करून घ्या.